रील स्टार अचानक सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळते, चार पैसे मिळतात आणि मग स्वतःच्या नवऱ्याचीच हत्या केली जाते. म्हणजे रील स्टार हे कधी क्राईम स्टार होतात कळायला सुद्धा मार्ग नाही. काय चाललंय उभ्या महाराष्ट्रामध्ये, काय चाललंय आपल्या भारतामध्ये? आज महिलांच्या वेगळ्या वेगळ्या बातम्या पाहिल्या तर धक्का बसतोय. काही या सोशल मीडियाच्या माध्यमातून रील बनवणारे लाखो रुपये कमवतात, प्रसिद्धी प्रचंड मिळते, तर दुसऱ्या बाजूला विवाहित स्त्रिया आभासी या दुनियामध्ये नवऱ्याचे जीव काय तुकडे करण्यापर्यंत, अचानक कुणाच्या तरी प्रेमात अडकून अडथळा ठरतोय नवरा म्हणून तुकडे करण्यापर्यंत जर मजल होत असेल, याच्यापेक्षा भयानक गोष्ट काय असू शकते? मी चर्चा करतोय हरियाणातल्या त्या रवीना नावाच्या एका रील स्टार बद्दल चर्चा करतोय. एक सासूच आपल्या जावयासोबत पळून जाते. काय चाललंय आपल्या देशामध्ये? काल तर एक घटना वाचली, एक महिला आपल्या मुलीच्या सासऱ्यासोबत, इवयासोबतच पळून जाते. काय धंदा आहे? ह्या चांगल्या घटना आहेत का वाईट घटना आहेत मला नाही माहिती, परंतु सध्याचं हे मोबाईल प्रेम आणि मोबाईलवर येणाऱ्या शील आणि अश्लील जाहिराती खरं तर ह्या अर्थात रील्सच्या माध्यमातून मनाला आणि सगळ्या गोष्टीला वेड लावणाऱ्या ठरतायत की काय. आणि या गोष्टी समजून ऐकून कधी कधी विचार करण्याची क्षमता सुद्धा आता बदलायला लागली की लहान मुलांना त्याचं वेड लागलंय, भविष्यात त्यांच्या मनावर काय परिणाम होते. मित्रांनो, या सामाजिक विषयावर आणि ज्या भरकटल्यात रीलच्या नादामध्ये, ज्या भरकटतायत अनैतिक संबंधामध्ये, आणि सगळ्यात महत्वाचं ज्या महिला किंवा पुरुष भरकटतायत आभासी दुनियामध्ये, ते स्वतःच्या करिअरचा तर सत्यानाश करतायत, स्वतःच्या आयुष्याचा आणि भविष्याचा सुद्धा चुकीच्या मार्गाला जाऊन करतायत. मी चांगल्या मार्गाबद्दल बोलत नाही, याच मुद्द्यावर चर्चा करणारे सर्वांना नमस्कार. मी संतोष शिंदे, या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, काही महत्वाच्या गोष्टी बोलणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब फॉलो करायला अजिबात विसरू नका, ते केलंच पाहिजे. जमलं तर स्टार द्या, जमलं तर जॉईन व्हा. तुम्ही केलेला सपोर्ट, केलेलं सहकार्य आपण अजून चांगल्या पद्धतीनं चांगली कलाकृती निर्माण करून लोकांचं प्रबोधन करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहूया, एवढी माफक अपेक्षा आहे. मी बोलताना सांगितलं की एक रवीना नावाची स्त्री आहे जी हरियाणातली आहे, जी एक रील बनवून एका रीलचे 3000 रुपये कमवायचे, परंतु विवाहित स्त्री होती. हिचा रोजचा धांगडधिंगा पाहून तो अगोदर 90 घेत असेल, नंतर क्वार्टर 2 क्वार्टरवर आला. कदाचित त्याची बायको फेमस झालेली असेल, पण ही त्याचीच बायको आहे आणि बघा ही कशी नाचती असं म्हणणारे सुद्धा गावातले आणि त्यांच्या समाजातली लोक सुद्धा नक्कीच असतील. पण सध्याच्या महिलांना काहीच अचपेच राहिलं नाही असं मी ठामपणे म्हणेल, कारण काही महिला भगिनी अत्यंत सुंदर अभिनय करतात. खरं तर या सोशल मीडियानं त्यांना खूप काही त्यांचं चांगल्या गोष्टी मांडण्याला एक चांगलं विचारपीठ दिलंय, माध्यम दिलंय. परंतु काही महिला गैरवापर करतायत हे हरियाणाच्या त्या रवीनावरून लक्षात घ्या. नवरा दररोज मारहाण करायचा, मारझोड करायचा, ही मात्र मेकअप वगैरे करून नवरा बाहेर कामाला वगैरे गेला की यांचा रीलचा कार्यक्रम इंस्टाग्रामवर रोज 2-3 रील पोस्ट केल्याशिवाय ते थांबत नसायची. हळूहळू तिला युट्यूबची पण माहिती मिळाली, परंतु तिला एका रीलचे 3000 मिळत असतील तर ती किती रील करत असतील आणि किती कमवत असतील माझ्या तर विचारशक्तीच्या बाहेर आहे. कारण मला काही रीलमधून अजूनही पैसे मिळाले नाहीत आणि जरी मिळाले तरी आपल्या रील ह्या सामाजिक परिवर्तनाच्या प्रबोधनाच्या असतात, लोकांच्या मेंदूला विचारशील बनवण्या असतात किंवा चांगल्या गोष्टी सांगणाऱ्या असतात. ज्या नाचतात किंवा ज्यांचा धांगडधिंगा असतो तिकडं मिलियन मध्ये व्ह्यूज असतात. आपल्या व्हिडिओला व्ह्यूज मिळणं सुद्धा फार मुश्किल असतं, तरी पण आपण आपलं काम करत असतो. त्या महिलेचं कुटुंबासोबत वाद झाल्यामुळं, नवऱ्यासोबत वाद झाल्यामुळं ती तरी तशी जरा डिस्टर्ब होती. तिच्याच गावा शेजारच्या एका प्रसिद्ध युट्यूबर सोबत तिची ओळख झाली. साहजिक आहे, ओळखीचं रूपांतर भेटीमध्ये झालं आणि हळूहळू एकमेकांच्या सहकार्यामुळं ते प्रेमात पडले. आता तो अविवाहित आहे का विवाहित आहे हा संशोधनाचा विषय, परंतु नक्कीच तो अविवाहित असावा. हिच्या प्रेमात इतका तो बुडाला, परंतु त्याच्याकडून हिला चांगली माहिती मिळू लागली. पण ज्यावेळेस हिच्या कुटुंबातली कहाणी, नवऱ्याचा त्रास हिनं ज्यावेळेस त्या तिच्या मित्राला सांगितला, तुमचा विश्वास नाही बसणार, तुम्ही ते फोटो पाहताय तिचे बऱ्यापैकी सगळे. त्या महिलेनी स्वतःच्या नवऱ्याला मारून टाकलं प्रियकरासाठी. नुसतं मारलं नाही, म्हणजे एक रील स्टार कधी क्राईम स्टार झाली तिच्या सुद्धा लक्षात आलं नाही.
नवऱ्याचे तुकडे केले, अक्षरशः संपून टाकलं नवऱ्याला. माझी त्या प्रत्येक नवऱ्याला विनंती आहे, हे जे काही होतंय ना याचे त्या रीलच्या नादामुळं चुकीचे परिणाम त्या कुटुंबावर घडू नयेत. आज काय अवस्था आहे, खुनाच्या आरोपामध्ये गेली, एकटी नाही गेली, त्या मित्राला एका प्रसिद्ध युट्यूबरला पण घेऊन गेली. दुसरी गोष्ट, ह्या गुन्ह्याच्या ह्याच्यामध्ये तिनं तिचा संसार उद्ध्वस्त करून टाकला, नवऱ्याचा जीव घेतला. काय मिळालं, काय याच्यातून साध्य करणार आहे? सोशल मीडिया, समाज माध्यम, खर तर जसा प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया किंवा पत्रकारिता हा समाजाचा आरसा आहे, तसं तुमच्यातल्या सुप्त गुणांना चांगलं विचारपीठ त्या ठिकाणी तुम्हाला मिळालंय. चांगलं तुम्हाला काही खरंच इतके सुंदर आहेत लहान लहान मुलं किंवा चांगल्या महिला, खरं तर मला त्यांचे आभार याच्यासाठी मानायचे आहेत. अत्यंत विनोदातून असू द्या, त्यांच्या कलाकृतीतून असू द्या, त्यांच्या खवय्यगिरीतून असू द्या, म्हणजे जे काही फूड वेगळे वेगळे बनवतात किंवा ट्रॅव्हलिंगचे असतील, सुंदर व्हिडिओ बनवतात आणि त्याच्यातून त्या पैसे पण कमवतात. पण अशा वाईट प्रवृत्तीला जाऊन वाईट गोष्टी करून त्या महिलांना सांगा बरं काय मिळतं, काय मिळणार आहे त्याच्यामध्ये? मी जशी एका म्हणजे दोन युवयांची गोष्ट सांगितली तुम्हाला, काय हा प्रकार आहे, हे सगळं ह्या मोबाईल आणि सोशल मीडियाने घडते. आज ती बाई आरोपीच्या पिंजऱ्यात आहे, जेलमध्ये गेली नवऱ्याच्या खुनाच्या ह्याच्यामध्ये. आता तिथं आतमध्ये रील बनवणार का? आयुष्य त्या कोठडीत तिला जेलमध्ये काढावं लागेल. आमच्या लोकांची डोळे कधी उघडणार, समाज कधी सुधारणार? चांगलं बोलणारी, चांगलं सांगणारी, चांगलं मांडणारी लोक आहेत ना, त्यांच्या व्हिडिओ बघा ना. 15-20 सेकंद किंवा 1 मिनिटाच्या रील मधून फक्त अंग प्रदर्शन होऊ शकतं. 7-8, 10 मिनिटाच्या, 15 मिनिटाच्या व्हिडिओ मधून प्रबोधन होतं, चिकित्सा करायला मेंदू लावतो आणि सगळ्यात महत्वाचं चांगली माहिती मिळते. चांगलं घ्यायला काय हरकत आहे? अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध बोलणारी तुमच्या माझ्यासारखी माणसं किंवा खरंच ह्या गोष्टी समोर आल्या पाहिजेत अशी मानणारी माणसं ही का तुम्ही फॉलो करत? आम्ही व्हिडिओ करतोय, वेळ देतोय, सगळं मांडतोय, तुमच्याकडे पाहायला वेळ नाही. लोकांना हे कधी सांगणार आहे तुम्ही? परंतु याच्यात आमचा समाज गुरफटला जातोय. फालतू गोष्टी टाळल्याशिवाय चांगल्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत.
म्हणजे एखादी रील स्टार, एखादी सोशल मीडियावरची महिला घराचं मात्र वाळवंट करून टाकते, कुटुंब उद्ध्वस्त करून टाकते, घराचं तुळशीपत्र तर सोडा उद्ध्वस्त होऊन जातं. म्हणजे ते सोशल मीडियावरचं नाच गाण्याचं आयुष्य कधी संसाराचा खेळ खंडोबा होतो कळायला पण मार्ग नाही. विचार कधी होणार आहे, विचार कधी केला जाणार आहे, हा माझा या आत्ताच्या चर्चेचा सगळा विषय. मित्रांनो, मी काय तत्वज्ञान सांगायला आपल्या समोर आलो नाही, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, काही गोष्टी समाजाचा, कुटुंबाचा, आपल्या मुलाबाळांचा, नवऱ्याचा, बायकोचा, पुरुष सुद्धा काही शहाणे नाहीयेत, अत्यंत चुकीच्या मार्गाला जाऊन चुकीचं करतात. तोच पुरुष त्या बाईच्या जर संपर्कात आला नसता त्याचं पण आयुष्य नसतं उद्ध्वस्त झालं. ह्या गोष्टी तुम्ही आम्ही समजून घेणार आहोत की नाही? या गोष्टी तुम्ही तुमचं आयुष्य उद्ध्वस्त झाल्यावर पाहणार आहोत का? एक रवीना त्या हरियाणातली काय करते याच्यापेक्षा आपल्या आसपासच्या रवीना सुद्धा कशा पद्धतीनं नाचतायत, कशा पद्धतीनं चुकीचं त्या ठिकाणी दाखवतायत, बघू नका ह्या सगळ्या गोष्टी. किंवा कोण जर चुकीचं करत असेल त्यांच्या निदर्शनास आणून द्या. तुम्ही आमच्या व्हिडिओ खाली कमेंट करताच की, मग त्यांच्या व्हिडिओच्या खाली का करत नाही? तुम्ही सुद्धा एखाद्याला जागेवर आणू शकता, एवढी ताकद पाहणाऱ्यांमध्ये सुद्धा आहे. एवढंच मला यामध्ये सांगायचं होतं. मला हे यासाठी मांडावंसं वाटलं, समाज सुधारला पाहिजे आणि लोकांनी स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करून घेतलं नाही पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ हे केला. बाबांनो, चांगली संधी आहे, तुम्ही नक्कीच प्रसिद्ध व्हा, मोठे व्हा, पण चांगलं काहीतरी करून, करिअर उद्ध्वस्त करून, संसार उद्ध्वस्त करून आणि स्वतः क्रिमिनल माइंडनं जर कुठली गोष्ट करत असाल ते टाळा. आणि दोन समाजामध्ये वाद होतील तर अशा गोष्टी तर अजिबातच करू नका, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. आपल्या राज्यासाठी, आपल्या देशासाठी चांगल्या गोष्टी महत्वाच्या आहेत, वाईट गोष्टी नाही. पटलं तर घ्यावं एवढीच अपेक्षा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.